सध्याच्या काळात तंत्रज्ञानात खूप प्रगती झाली आहे. त्यामुळे वेगाने बदलत जाणाऱ्या या तंत्रज्ञानासोबत नव्या पिढीने जुळवून घ्यावा लागणार आहे, असा सल्ला आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिंधुदुर्गवासियांच्या स्नेहसंमेलनावेळी केले. सिंधुदुर्ग शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक संस्थेच्या वतीने कळंबोलीमधील सिंधुदुर्गवासियांच्या वार्षिक कौटुंबिक स्नेहसंमेलनाचे आयोजन केले होते. कळंबोलीतील नवीन सुधागड शाळेमध्ये हा सोहळा शनिवारी संपन्न झाला. यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देत शुभेच्छा दिल्या. तसेच सिंधुदुर्गवासियांसोबत संवाद साधला. या कार्यक्रमाला विष्णू धुरे, प्रदीप परब, अनंत काणेकर, लक्ष्मण सुखी, सूर्यकांत गुरव, पांडुरंग गवंडळकर, कृष्णा सावंत, आनंद सावंत, अपी सावंत, अजित तेली, ज्ञानेश्वर गावडे यांच्यासह पदाधिकारी आणि सिंधुदुर्गवासी उपस्थित होते.
मी इथं या कार्यक्रमाला आलोय शाल गुच्छ घ्यायला नाही आलो, मी आलो तुमच्याकडून स्फूर्ती घ्यायला की ज्या पद्धतीनं तुम्ही केलेल्या कार्य, हातात घेतलेल्या कार्याला समर्पित वृत्तीनं या ठिकाणी जसं जोडून घेता तसं आपल्याला काही शिकता यावं या भावनेतूनच मी सिंधुदुर्ग रहिवाशांच्या कार्यक्रमाला येत राहतो. आणि आजही एका कार्यक्रमात किती कार्यक्रम व्हावेत, म्हणजे तुम्ही जनरल बॉडी घेतली, सांस्कृतिक इथं कलादर्शन झालं, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला आणि आता भोजन देऊन तृप्त करून तुम्ही घरी सगळ्यांना पाठवणार आहात. मला आता सांगितलं की कळंबोलीमध्ये संख्या जवळ 2000च्या वरती गेलेली आहे. पनवेल पासून आता इथे कळंबोली परिसरामध्ये आपण सारी मंडळी आलाय. आता जेव्हा विमानतळ आपल्या परिसरात येईल तर कळंबोलीमध्ये आजही पूर्ण देशातले कदाचित नागरिक असू शकतील आणि उद्याच्या काळामध्ये तर या संपूर्ण परिसरामध्ये देशातला, जगातला नागरिक इथं येऊन राहणार आहे. जगातला नागरिक इथं येऊन राहणार आहे. त्यावेळेला माझ्या महाराष्ट्रातला आमचा सिंधुदुर्गवाला बांधव हा त्यांच्या तुलनेत कुठेही मागं राहता कामा नये या दृष्टिकोनातून आपली संस्था जी कौतुकाची थाप मारते विद्यार्थ्यांच्या पाठीवरती, मी या संस्थेच्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आणि त्यांच्या सर्व भूतपूर्व अध्यक्ष पदाधिकारी की ज्यांनी संस्था उभी करायला मेहनत घेतलेली आहे, ज्यांनी आशीर्वाद दिले, त्या आमच्या माता भगिनींचा सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करेन की तुमचा आशीर्वादाचा हात यांच्या पाठीवरती आहे म्हणून ही संस्था पुढे जाऊ शकलेली आहे.